कथासागरमध्ये सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला प्रत्येकाला हे माहिती आहे की देवाला प्रत्येक घरी जन्म घेता येत नाही, म्हणून तो आईच्या रूपात येतो. तसंच आत्ता नवरात्र आहे. नवरात्रात 9 देवी, नवीनचे 9 अवतार, 9 वेगवेगळी कार्य. दरवेळेलाच देवी धावून येते स्वर्गातून पृथ्वीवर असं नाही, तर ती आपले प्रतिनिधी पृथ्वीवर पाठवत असते. आणि मग अशापैकी एक जण आज तुमच्या मी भेटीला आणणार आहे. मला खात्री आहे की तिचं साधं बोलणं तुमच्या मनापर्यंत पटेल आणि तुमच्यापैकी प्रत्येकजण किंचित का होईना असं काहीतरी होण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग आपण भेटू. नमस्कार, या आहेत विद्याताई, विद्याताई फडके, घरकुलच्या संचालिका, संस्थापिका आणि सर्व काही, म्हणजे आधारवड असं म्हणूया.
नमस्कार.
पण आहे काय घरकुल? आपल्या प्रत्येकाच्या घराला आपण घरकुल असंच म्हणतो, पण जे स्पेशली एबल्ड असतात त्यांच्यासाठी घरकुल घरासारखं दुसरं वातावरण तयार करणारी, देणारी अशी ही संस्था. नेमक्या तुमच्याकडे स्पेशली एबल्ड म्हणजे कोण आहेत, किती मुली आहेत, कशा आहेत आणि मुलींच्यासाठी, स्त्रियांसाठी स्त्रियांनी चालवलेली अशी ही संस्था आहे. आणि तुमचा स्टाफ पण मला वाटते सगळा लेडीज आहे आणि तुमच्याचप्रमाणे प्रत्येकजण निवृत्त झाल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या स्त्रिया एकत्र येऊन हे काम करतायत. तर तुमच्या घरकुलाविषयी आम्हाला जाणून घ्यायला थोडंसं आवडेल.
नमस्कार सगळ्यांना. आणि सध्या नवरात्र सुरू आहे तेव्हा सगळ्या जणींना नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आत्ता अनुराधाताईंनी सांगितलं त्याप्रमाणे घरकुल परिवार संस्था ही नाशिकला आहे आणि नाशिकला आम्ही प्रौढ मानसिक दिव्यांग मुलींच्या विकासासाठी आणि पुनर्वसनासाठी गेली 18 वर्ष झाली काम करतोय आणि ही आमची निवासी संस्था आहे. आणि आमच्या घरकुलमध्ये आज 18 वर्षापासून ते 64 वर्षापर्यंत, म्हणजे माझी सर्वात एक मोठी विद्यार्थिनी आहे त्या 64 वर्षाची आहे.
हो. <laughs>
म्हणून घरकुल हे मुली आणि महिला यांच्यासाठी काम करतं. आणि मुख्यतः ह्या सगळ्या मुली पुणे, मुंबई, जळगाव, लातूर, गडचिरोली, चंद्रपूर, बंगलोर, दिल्ली इथपासून आलेले आहेत. आणि ह्या सगळ्या मुलींचं आता तुम्ही म्हणाला तसं हे दुसरं घर आहे, होम अवे फ्रॉम होम.
हो. <laughs>
पण हे घरकुल सुरू का झालं? तर ह्या प्रौढ मानसिक दिव्यांग मुलींचे जे पालक होते आहेत, ते सगळे आता वयस्क झालेले आहेत. मुली 40च्या वर आहेत, त्यामुळे पालक सगळे 70ला पोचलेले होते. त्यामुळे ह्या सगळ्या प्रौढ पालकांना खूप मोठी काळजी असते की आमच्यानंतर आमच्या या दिव्यांग मुलींना कोण सांभाळणार, त्यांची जबाबदारी कोण घेणार, त्यांचं भविष्य काय आहे. ह्या समस्येनी, ह्या चिंतेनी अतिशय ते व्यथित असं जीवन जगत असतात. आणि खरं तर ह्या सगळ्या पालकांनी मला खूप आग्रह केला. ह्या आधी मी एका संस्थेमध्ये व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरची प्रिन्सिपॉल म्हणून काम करत होते. त्यामुळे ह्या मुलींच्या पालकांशी खूप चांगला माझा रॅपो होता आणि म्हणून या मुलींचे पालक माझ्याकडे आले आणि ते म्हणाले की मॅडम, तुमचा यातला अनुभव आहे, तुमचं ट्रेनिंग आहे, त्या विशेष मुलींना तुम्ही सांभाळताय, त्यांचा तुमच्याशी खूप चांगला तऱ्हेनं कनेक्ट आहे, त्या तुमच्याशी अटॅच आहेत, तर काहीतरी आमच्यासाठी करा.
अशा तऱ्हेने या घरकुल सुरू झालं.
आणि म्हणून मग आम्ही हे घरकुल सुरू केलं. आणि घरकुल का, जसं मी म्हटलं आत्ता की हे त्यांचं दुसरं घर आहे, तर आपल्या सगळ्यांना आपल्या घरामध्ये प्रेम, आत्मीयता, जिव्हाळा, विश्वास, सुरक्षितता ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ह्या मुलींना इथे द्यायच्या आहेत. म्हणून हे सगळं त्यांना मिळणारं, देणारं हे त्यांचं घरकुल.
त्या मुली करतात काय पण दिवसभर? म्हणजे आपल्याकडे पण प्रत्येकाला रिटायरमेंट नंतर किंवा कित्येकदा सुट्टी असते की करायचं काय हा मोठा प्रश्न असतो ना. मग या मुली दिवसभर करतात काय?
आता ह्या सगळ्या मुली मानसिक दिव्यांग आहेत, त्यामुळे आपण जसं नॉर्मल माणसाच्या बाबतीत म्हणतो की नाही की रिकामं मन सैतानाचं घर, तसंच ह्या मुलींच्याही बाबतीत होतं. त्या जर रिकाम्या असतील, वेकंट असतील, तर मग खोड्या काढतात, एकमेकींशी भांडतात, चेष्टा करतात, असं काहीतरी त्यांचं सुरू होतं. पण हेच जर त्यांना आपण छान दिनक्रम दिलेला असेल, त्यांना आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज दिल्या, त्यांना वेगवेगळ्या आपण छान गोष्टी शिकवल्या, तर त्या छान रमतात. आम्ही आमच्या घरकुलचा दिनक्रमच असा आखलेला आहे की त्यांना आम्ही रिकामच ठेवत नाही.
अच्छा.
सकाळी 7 पासून, सकाळी उठल्यानंतर व्यायाम, मग त्याच्यानंतर प्रार्थना, मग त्याच्यानंतर ब्रेकफास्ट, मग त्याच्यानंतर परत काम, मग त्याच्यानंतर लंच टाईम, मग परत काम. आणि ह्या सगळ्या मुली प्रत्येकीची क्षमता पाहून आम्ही ठरवलेलं असतं, त्या त्याप्रमाणे वेगवेगळी सगळी कामं करत असतात. त्यामुळे संध्याकाळी 6:30 पर्यंत या बास.
कामं करतात म्हणजे काय करतात पण? म्हणजे मी आले होते तुमच्याकडे तेव्हा मी थोडंफार त्याची झलक घेतली आहे.
बरोबर आहे.
त्यांनी केलेलं काम आपण थोड्या वेळाने बघणार सुद्धा आहोत, पण सध्या त्या मुलींनी केलेलं कामापैकी काहीतरी भाग छोटासा घेऊन त्या अंधेरीला सिम्फनीमध्ये जी ग्राहक भेट आली आहे त्याच्यात आलेले आहे, तिथले काही फोटो मी तुम्हाला जरूर दाखवीन. पण हे काम म्हणजे नेमकं करतात काय? कारण बरेच वेळेला मतिमंद आहे, गतिमंद आहे. आजकाल तर त्यांना एक खूप छान वेगळा शब्द वापरतात, स्पेशली एबल्ड. तर ही स्पेशली एबल्ड तुम्ही करून त्यांच्याकडून काय काय करून घेता ते थोडक्यात सांगा ना जरा.
स्पेशल. आता मी ना दरवेळी सांगते की समाजामध्ये ना ह्या अशा मुलींच्या बद्दल खूप मोठा गैरसमज आहे ताई, लोक यांना वेडच समजतात हो, आणि यांना काही येत नाही, बिनकामाच्या आहेत असं समजतात, पण तसं नाही.
गैरसमज आहे.
आता आम्ही आज गेली 18 वर्ष या मुलींना शिकवतो, तर प्रशिक्षण आपण त्यांना व्यवस्थित प्रशिक्षण दिलं, त्या शिकलेल्या कामाची संधी दिली, तर त्या सराव परत परत सराव दिला तर त्या त्याचं सोनं करून दाखवतात.
सराव परत परत.
मुख्यतः सोपी पुनरावृत्तीची कामं जी असतात, रिपीटेटेड वर्क जे असतं, ते ह्या मुली खूप चांगलं करतात. आणि मग आपण इथे त्यांना पेंटिंग शिकवतो, सोपं शिवणकाम, अवघड त्यांना शिवणकाम येणार नाही, पण जिथे सरळ नुसती टिपा मारायच्या आहेत, शिलाई करायची, ते असं शिवणकाम करतात, कॅन्डल्स करतात, आकाशकंदील करतात, पणत्या करतात, राख्या करतात, अनेक प्रकारची वेगवेगळी.
आणि मला वाटते तुमचं मी पापड खाल्लेले आहेत, पुऱ्या खाल्लेल्या आहेत, फूड आयटम्स पण
हो, फूड प्रॉडक्ट्समध्ये आपल्या मुली खूप छान काम करतात.
आणि if I am हां.
आणि किचनमध्ये मी तुम्हाला सांगते की म्हणजे आमच्याकडे कुक आहेत, त्या मावशा आहेत, त्या स्वयंपाक करतात, पण त्या मावशांना सगळी तयारी मुलींनी करून ठेवलेली असते.
हो.
सुंदर भाज्या चिरतात. आता मी एक तुम्हाला सांगते, मी जेव्हा तुम्हाला सांगते की शिवणकाम करतात, पेंटिंग करतात, तर प्रत्येक मेंटली चॅलेंज मुलीला ही सगळी कामं येतील असं नाही.
असं नाही.
प्रत्येकीची क्षमता वेगळी आहे, प्रत्येकाच्या हातात असलेलं कौशल्य वेगळं आहे, स्किल्स वेगळी आहेत.
हुनर वेगळं आहे. पण मला वाटते त्याच्याहीपेक्षा ना, मी तुमच्याकडे आले होते तेव्हा तुमचं ते घर म्हणजे काय सांगू मी तुम्हाला, I was झॅप्ड विथ स्वच्छता आणि जागोजागी सगळीकडे कविता लावून ठेवली, चित्र काढलेली आहेत.
<laughs>
आणि मजा म्हणजे त्या मुलींची होड लागली होती की कविता, डान्स मी दाखवणार, मी दाखवणार.
हा मग
तर आपल्या घरातली मुलं लाजतात, बुजतात, मग हे कसं काय करता तुम्ही?
नाही, आणि
किती कविता कशा पाठ करतात?
ह्या मुलींच्या मध्ये सुद्धा ॲप्रिसिएशन असतो हो.
अच्छा.
म्हणजे आपण आता आम्ही कसं करतो, एक दोन मुलींची स्मरणशक्ती छान आहे, आधी त्या एक दोन मुलींना कविता शिकवल्या, त्या छान म्हणायला लागल्या, मग कोणी पण पाहुणे आले की आम्ही त्यांच्यासमोर म्हणून दाखवायला सांगतो. मग बाकीच्या मुली पाहतात ते, अरे हिला कविता म्हणून दाखवायला सांगतात हं, मग हिचं टाळ्या वाजवून कौतुक होतं, फूल देऊन कौतुक होतं.
<laughs> हो.
आणि ताई तुम्हाला सांगते, शेवटी ॲप्रिसिएशन हे अगदी 4 महिन्याच्या बाळापासून ते 80 वर्षाच्या वृद्धापर्यंत ॲप्रिसिएशन हवं असतं.
<laughs> हवं असतं.
त्यामुळे मग आमच्या बाकीच्याही मुली म्हणायला लागल्या की बाई आम्हाला पण कविता शिकवा.
स्पर्धेत भागही घेतात. हो, हो, हो.
आत्ताच अनुराधा राजाध्यक्ष यांनी मनाच्या श्लोकाच्या स्पर्धा घेतल्या, त्याच्यात आम्ही आमच्या मुलींना उतरवलं. मध्यंतरी एका संस्थेने हिंदी कविता म्हणण्याची स्पर्धा ठेवली होती. मग आत्तापर्यंत आम्ही मुलींना कधीच हिंदी कविता शिकवल्या नव्हत्या, पण मग ह्या निमित्ताने शिकवल्या. आणि तुम्हाला खोटं वाटेल, म्हणजे आमच्यापेक्षा खूप छान तऱ्हेनं उच्चार, प्रोनाऊन्सिएशन ह्या मुलींनी केलं. आणि आता आमच्या 3-4 मुली सुंदर हिंदी कविता म्हणून दाखवतात.
<laughs>
आणि त्यासुद्धा मग हरिवंशराय बच्चन, गुलजार, प्रेमचंद हां, अशा ह्यांच्या कविता मुली छान म्हणतायत.
पल्लेदार आणि खरं खरे.
मी तुम्हाला परत एकदा जरूर आमच्या मुलींच्या कवितांचे व्हिडिओ पाठवीन.
<chuckles> चालेल.
त्यामुळे ह्या मुलींच्यामध्ये क्षमता.
आणि मला वाटते एक कोणतरी तिला इंटरनॅशनली नृत्यामध्ये हं?
हो, हो. आमची आदिती जी आहे ना, तिला लिहिता येत नाही हां. लिहिता येत नाही, वाचता येत नाही. आता वयाने मोठी असले तरी वागणं तिचं जस्ट एक 5-6 वर्षाच्या मुलीइतके बिहेवियर प्रॉब्लेम्स थोडेसे तिचे आहेत. परंतु मुळात तिला ताल, लय, ठेका ह्याचं अतिशय सुंदर ज्ञान आहे. आणि हे जसं आमच्या लक्षात आलं तसं आम्ही स्पेशल तिच्यासाठी नृत्य शिक्षक ठेवले, कोरिओग्राफर ठेवले, डान्स टीचर ठेवले <clears throat> आणि आपण तिला डान्स शिकवला आणि तिनं खूप अनेक स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळवली.
ओह! अच्छा.
आणि एक आत्ता गेल्या 2 वर्षापूर्वी सिंगापूरला एक स्पर्धा होती, त्याच्यासाठी आम्ही तिला घेऊन गेलो होतो आणि तिथं तिनं उत्तम सादरीकरण केलं आणि तिनं सिंगापूरला गोल्ड मेडल मिळवलं.
ओ ओ ओ म्हणजे मला वाटतंय तिला देता येत नाही आता मला समोर नाही, पण तुम्हाला आणि तुमच्या स्टाफला शाबासकी दिली पाहिजे की मला असं वाटतं ह्या आमच्या संभाषणातून आणखीनही आपण त्यांना भेटणार आहोत उद्या, पण एक तुमच्या नक्की लक्षात आलं असेल की तुमच्या माझ्यासारख्या सामान्य आईला सुद्धा त्यांच्याशी बोलताना जाणवलं असेल की आपल्या मुलाला वाढवायचं कसं, मोठा प्रश्न असतो.
<laughs> हो, हो, हो. <laughs> अगदी नक्की.
काही वेळेला एकत्र कुटुंब असतं नसतं, घरात मोठी माणसं असतात नसतात, अशा वेळेला आपल्या मुलांना मग नेमकं वाढवायचं कसं, हा प्रत्येकीच्या मनात उठणारा जो प्रश्न आहे त्याला उत्तर मला आपोआप मिळालं असेल. त्या म्हणाल्या तसं की त्यांना प्रेम पण हवा, धाक पण हवा, पाठीवर थाप पण हवी, तसं कधीतरी चापट पण हवी. त्यांच्यातले गुण ओळखायला पाहिजेत, त्या गुणांना वाव दिला पाहिजे आणि जर काही स्पेशली गुण असतील तर त्यांना आणखीन प्रोत्साहन दिलं पाहिजे.
प्रोत्साहन दिलं पाहिजे.
आणि तुम्ही संधी, नव्या नव्या संधी मुलांना मला वाटते तुम्ही एक अशी एक आपण एक उदाहरण घेऊया आणि थांबूया की उत्तम विक्रेता म्हणजे आपण इम्पॉसिबल आहे ना, कारण त्यांची भाषा मर्यादित आहे.
संधी देतो आणि अशा हो.
आपल्यासारखं त्यांना इतरांसारखं स्किल जे म्हणतात विक्रीचं ते कौशल्य नाही आहे. पण तो एक किस्सा सांगा आणि मग आपण थांबूया आणि मग उद्या भेटूया.
एक्सप्रेस होता येत नाही ना.
एक्सप्रेस होता येत.
परंतु आत्ता आम्ही मध्यंतरी काय केलं, नाशिकला 3-4 एक्झिबिशन्स होती आणि त्या एक्झिबिशनमध्ये आम्ही मुलींनाही न्यायचं ठरवलं आणि म्हणून 3-4 मुलींना आपण घेऊन गेलो होतो. आणि आमची एक अनिता विद्यार्थिनी आहे, ती तर मेंटली चॅलेंज, स्पेशली एबल्ड आहे, शिवाय डफ अँड डम आहे, शिवाय तिच्या पायात आणि हातातही थोडासा हे असल्या कारण फिजिकल हँडिकॅप पण आहे.
ओ ओ
पण तुम्हाला सांगते, तिनं स्टॉलवरती इतकं सुंदर काम केलं की कुणीही आलं आणि थोडंसं आम्ही तिला इथे ट्रेनिंग दिलं होतं, पण तिनं प्रत्येक आलेल्या स्टॉलवरती आलेल्या प्रत्येकाचं अत्यंत हसून आणि अभिवादन करून, नमस्कार करून तिनं स्वागत केलं.
खाणाखुणांनी ती असं त्यांना या म्हणत होती, हे बघा सांगत होती, काहीतरी घ्या सांगत होती. आणि अशा तऱ्हेनं तिनं स्टॉलवरती खूप छान सुंदर काम केलं. आणि ती शिवण पण शिवते. तुम्हाला गंमत सांगते, म्हणजे ती आता ती जे काही आता काही मुली म्हणजे त्याच्यातून अशा शिकतायत की त्या ज्या ज्या काही वस्तू तयार करतात ते त्या आलेल्या आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांना दाखवतात, सांगतात की हे मी केले आणि हे तुम्ही घ्या अशा तऱ्हेनं.
पाहुण्यांना.
तर आत्ता नुकतंच आम्ही आमच्या एक दोन मुलींना जाकीटं शिवायला शिकवली आहेत आणि इतकी ती छान तयार झाली आहे की ती दिवसाकाठी 4 ते 5 जाकीटं शिवते.
हो हो.
आता तुम्ही स्टॉलवर याल तेव्हा बघाल आणि नक्की बघा तिनं किती छान शिवलेली आहेत. आणि परवा अशी गंमत झाली की एक पाहुणे आले होते आणि मी त्यांना सगळ्या इतर वस्तू दाखवल्या आणि जाकीट दाखवायचं माझ्याकडून राहिलं. पण ती हळूच एक जाकीट हातात घेऊन माझ्या शेजारी येऊन उभी राहिली की बाई बाई, त्यांना माझं शिवलेलं जाकीट दाखवा ना. आणि मला खरोखरी अतिशय तिचं कौतुक वाटलं की आपण जी काही कला करतो आहे ती दुसऱ्याच्या समोर कशी प्रेझेंट करावी. ह्या तऱ्हेनं तिनं अतिशय छान ते जाकीट दाखवलं. मी शिवलं आणि एवढंच नाही तर तुम्ही घ्या, हे तिनं खाणाखुणांनी सांगितलं. त्याच्यामुळे अशा तऱ्हेनं मुली अनेक गोष्टी शिकतात हो. आपण त्यांना शिकवलं पाहिजे, संधी दिली पाहिजे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे पाठीवर जसं ते म्हणतात थाप पाहिजे कोणाची तरी.
आणि
आणि मला असं वाटतं कोणतंही सरकारी अनुदान न घेता केवळ लोकाश्रय, आणि लोकाश्रय म्हणण्यापेक्षा तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मनामध्ये असतं की आपण काहीतरी करावं समाजासाठी, पण सगळ्यांना जमतं असं नाही. पण ज्यांना जे करतात त्यांना मदतीचे हात देणारे खूप असतात. अशा अनेक मदतींच्या हातावर यांची संस्था. मला असं वाटतंय नाशिकला तुम्ही जरूर जरूर जा. थोड्या वेळाने आपण त्यांच्या एका स्टॉलला भेट देऊया. त्या ठिकाणी तुम्हाला त्यांचा पत्ताही मी जरूर दाखवते. आणि मला वाटते विद्याताई आणि मी आम्ही तुम्हाला खास करून विद्याताई त्यांच्या मुलींच्या तर्फे तुम्हाला सांगतायत घरकुलला
अगदी जरूर मी आपल्या सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देते की आमच्या घरकुलात जरूर एकदा सगळ्यांनी भेट द्या. कारण मी हे कितीही बोलले ना तरी कमी आहे. बोलल्यापेक्षा, ऐकण्यापेक्षा या मुलींना अनुभवणं आणि मग त्या जे काही प्रेम देतात त्यांच्यात इतके चांगले गुण आहेत, लव्हिंग आहेत, सिन्सिअर आहेत, प्रामाणिक आहेत, हार्डवर्किंग आहे आणि सेवा, सर्व्हिस जो आजकाल नॉर्मल माणसांच्यामध्ये दुर्मिळतेनं आढळून येतो, पण ह्या एकमेकीच्या आता हेल्पिंग हँड झाले आहेत, एकमेकीला छान मदत करतात. त्यामुळे सेवा, सर्व्हिस त्यांच्यात खूप छान आहे. त्यामुळे हे सगळं तुम्ही आमच्या घरकुलमध्ये येऊन अनुभवा, या मुलींना अनुभवा, त्यांचं नृत्य बघा, त्यांची गाणी ऐका, त्यांची कविता ऐका.
अनुभवायला या.
नक्कीच तुम्हाला ह्याच्यातून आनंद मिळेल याची मला खात्री आहे.
<laughs> चला तर मग आता आपण इथे न थांबता प्रत्यक्ष त्यांच्या स्टॉलवर भेट देऊया आणि तो स्टॉल कसा आहे, काय आहे ते बघूया, म्हणजे तुम्हाला अंदाज येऊ शकतो. मुंबई ग्राहक पंचायत अशीच एक सामाजिक बांधिलकी मानणारी संस्था, ग्राहकांच्या हितासाठी झटणारी. त्यांचं वेगवेगळ्या ठिकाणी दिवाळीची खास अशा प्रकारचे प्रदर्शन आणि विक्री सुरू आहे. त्याच्यामध्ये सेतू बांधारे म्हणजे आपण आणि खास ज्याला आपण स्पेशली एबल्ड वेगवेगळ्या क्षेत्रातले म्हणतो त्यांच्यासाठी फुकट स्टॉल्स दिले जातात. या सगळ्या संस्था इथे येतात आणि आपापल्या विद्यार्थ्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी बनवलेल्या वस्तू इथे विकतात. असाच हा नाशिकच्या घरकुल तुम्हाला दिसतंच आहे, दिव्यांग, विविध दृष्टीने अपंग अशा मुलींचा हा स्टॉल आहे. वस्तू बघितल्यानंतर तुम्हाला वाटणारच नाही की ह्या वस्तू अशा चॅलेंज मुलींनी बनवलेल्या आहेत. पण सुरुवातीलाच तुम्ही ऐकलं तसं इथे खास ज्याच्यात जी कला आहे त्याचा उपयोग करून घेतला जातो आणि त्यांना संधी दिली जाते. या सगळ्यांना काम करणाऱ्यांना खूप खूप धन्यवाद आणि आभार.